मला आता तुम्हाला असं विचारायचं आहे की मॅक्झिमम या ठिकाणी असं कन्फ्युजन आहे खूप मोठ्या प्रमाणात की गव्हर्नमेंटने आम्हाला EWS काढलं आणि SEBC दिलं, दहा टक्के दिलं, आपली दहा टक्के पाहिजे होतं, दहा टक्के मिळालं. पण मला इथं थोडंसं व्यवस्थित एक्सप्लेन करून सांगा की EWS होतं तेव्हा मराठ्यांना काय सुविधा मिळत होत्या आणि आता SEBC दिल्यामुळे काय मिळतंय किंवा काय गेलंय?
सुविधांमध्ये काहीच फरक नाहीये.
हम्म.
म्हणजे दोन हजार सतरा साली ज्यावेळी मराठा क्रांती मोर्चे निघत होते त्यावेळी राजर्षी शाहू महाराज शिष्यवृत्ती योजना आणि पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजना या दोन योजना सरकारकडे तयार करण्यात आल्या. ज्या पूर्वी ईबीसी म्हणून मिळत होत्या त्यांना फक्त एक नाव देऊन त्या मराठा नेत्यांची नावं देऊन त्या योजना चालू केल्या. आता त्या योजना चालू केल्यानंतर मराठा आरक्षण मिळाल्यावर मराठा आरक्षणासाठी ते जी आर लागू केले. मराठा आरक्षण लागू झाल्यानंतर एक चार महिन्यानंतर EWS आरक्षण लागू झालं, त्यामुळं त्याच योजना EWS ला पण लागू केल्या. त्यामुळं EWS आरक्षणाच्या आणि SEBC योजनात असा फरक काय नाहीये, दोन्ही सेमच आहेत.
काही नाहीये.
फक्त प्रॉब्लेम काय येतोय की मराठा समाजाच्या बाबतीत ज्यावेळी मराठा आरक्षणाचा सुप्रीम कोर्टाचा निकाल आला, त्याचं सूत्र ठरवत असताना कोर्टानं आकडेमोड करताना काही चुकीच्या पद्धतीनं मांडणी केली आणि त्यात गैरसमज होऊन तो निकाल विरोधात गेला. आता महाराष्ट्रात काय आहे, चौतीस टक्के ओबीसीना बत्तीस टक्के आरक्षण आणि बत्तीस टक्के मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण.
ओके, मग घटनेप्रमाणे त्यांना किती मिळायला पाहिजे?
मग घटनेमध्ये आरक्षण किती द्यायचं हे निश्चित नाहीये.
निश्चित नाहीये.
कोर्टाने सांगितलेलं की पुरेसं प्रतिनिधित्व द्या, म्हणजे घटनेत तरतूद तशी adequate representation in opinion of state, म्हणजे राज्य सरकारच्या दृष्टीनं बाबा यांना अपुरं प्रतिनिधित्व आहे असं सरकारचं धारणा झाल्यानंतर ते देता येते.
बरोबर आहे.
आता चौतीस टक्के समाजाला तुम्ही बत्तीस टक्के आरक्षण देताय आणि बत्तीस टक्के मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देताय. मग आपलं म्हणणं काय आहे की तुम्ही एक तर ते बत्तीस टक्क्यांना आम्हाला बत्तीस टक्क्याला दहा टक्के आरक्षण दिले म्हणजे आमच्या पॉप्युलेशनच्या वन थर्ड तुम्ही आम्हाला आरक्षण द्यायला लागले. मग चौतीस टक्क्याच्या वन थर्ड केल्यानंतर बारा तेरा टक्के जे मिळते ते त्यांना मिळालं पाहिजे. एकाच मागास वर्गातल्या एकाच कक्षेतल्या जातींना तुम्ही एकाच एक भूमिका नाही ना घेऊ शकत.
हम्म.
मग तुम्ही जर आम्हाला वन थर्ड दिले तर ओबीसीना पण वन थर्ड दिलं पाहिजे. मग वन थर्ड त्यांना दिल्यानंतर बत्तीस टक्के आरक्षणाचं प्रपोर्शन हे बारा ते अकरा टक्क्यावर येईल, जास्तीत जास्त चौदा पंधरा टक्क्यावर जाईल. पंधरा टक्क्यानंतर सुद्धा सोळा टक्के राहते, त्यामध्ये दहा टक्के मराठा समाज इन्क्लूड केला ओबीसी मध्ये तर तो समावेश सहज शक्य आहे. दुसरा तुमचा मेन मुद्दा होता की SEBC आरक्षण फायदा काय आणि तोटा काय.
तोटा काय?
बत्तीस टक्के समाजाच्या कक्षेमध्ये जर समाज ओबीसी म्हणून गेला तर त्याला ओपन मध्ये मेरिटवर यायचा स्कोप जास्त आहे.
म्हणजे त्या दहा टक्के तर जागा मिळणारच आहेत, पण वरच्या ज्या अडतीस टक्के जागा ओपनसाठी राहणार आहेत EWS सोडून, त्या दहा टक्के मधल्या अडतीस मधल्या किमान दहा टक्के जागा मराठा समाजाला मिळू शकत होत्या ओपन म्हणून मेरिटवर.
बरोबर. हम्म.
आता प्रॉब्लेम काय झाला की ओपन मध्ये ज्या जागा दहा मिळतात तुम्हाला गुणवत्तेवर, त्याच तुम्हाला आरक्षण म्हणून दिल्या. आता आरक्षण त्याच दहा जागा दिल्यामुळे प्रॉब्लेम काय झाला, बत्तीस टक्के समाज ह्यो दहा टक्के रिप्रेझेंटेशनवर रिस्ट्रिक्ट झाला. जे पूर्वी EWS असताना काय व्हायचं की बाबा EWS मधल्या एक सात आठ जागा आणि ओपन मधल्या एक दहा जागा म्हणजे चौदा पंधरा जागापर्यंत आपण खेळायचो.
बरोबर आहे.
आज त्या ईडब्ल्यूएसच्या बेनिफिशरी जागा पण गेल्या आणि ज्या ओपन मधल्या होत्या तेवढ्याच दहा टक्के जागावर रिस्ट्रिक्ट झालं. म्हणजे बत्तीस टक्के समाज ज्याचं प्रतिनिधित्व सुक्रे आयोगानुसार नऊ टक्के, गायकवाड आयोगासमोर अठरा टक्के हे सिद्ध झालेलं आहे. म्हणजे बॅकलॉग बारा टक्केचा भरून काढण्यासाठी आरक्षण दिलं दोन हजार अठरा पासून. पण आजची वस्तुस्थिती अशी आहे की हे SEBC आरक्षण बॅकलॉग कमी करणार नाही, तर दहा दहा टक्क्यानं प्रत्येक वर्षी बाराचा बावीस टक्क्याकडे बॅकलॉग घेऊन जाणार हे आरक्षण आहे. त्यामुळे या आरक्षणाचा उपयोग नाही.
हो आणि.